नमस्कार. प्रभाग क्रमांक एक ब मधील शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार सौ पद्मावती अशोक पांडलवार. आमचा एकच ध्यास, आपल्या वार्डाचा सर्वांगीण विकासासाठी आम्ही आपल्यासाठी एक नवीन अ, अशा पद्धतीनं शिंदे साहेबाच्या अ, सहकार्यामुळं आम्ही आपल्याला देगलूर शहराच्या पाणी शुद्ध शुद्ध पाण्याची व्यवस्था आम्ही आमच्या वार्डाला करू. म्हणजे गेल्या वीस वर्षापासून आपल्या वार्डामध्ये घाण पाणी, अर्धा तास नळाला पाणी घाण येते, तरी इथले जनता कोणी प्रतिकार करायला तयार नाहीत. का म्हणजे बाप जैसा बेटा, कुंभार जैसा लोटा अशी परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस आणि अं, काँग्रेस ह्याची स्थिती झालेली आहे. परंतु आमच्या अं, शिंदे साहेबाच्या गटाकडून आम्ही सक्षम असं अं, नेतृत्व करण्यासाठी आम्ही जनतेसमोर येत आहोत. आम्ही आपला अजेंडा अं, जनतेला स्वच्छ पाणी आणि नाल्या वेळेवर स्वच्छ करणं आणि रस्ते दुरुस्ती करणं. आज वीस वर्षापासून भोई गल्ली वार्ड क्रमांक एक मध्ये वीस वर्षापासून झालेलं परिस्थिती आज तुमच्या समोर आहे. कारण वीस वर्षापासून मच्छीमारांचा प्रश्न सुद्धा सोडवलेला नाही. काँग्रेसचं सरकार आहे, आलं असताना सुद्धा त्यांनी आपलं फक्त फक्त आणि फक्त आपलाच विकास करून घेण्यात प्रावीण्य मिळालेत. दोन्ही पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे दोन्ही बाप जैसा बेटा, कुंभार जैसा लोटा अशी परिस्थिती ह्या वार्डाची आहे. कारण वीस तीस वर्षापासून या वार्डामध्ये मी वार्डाचा विकासासाठी या इथल्या भोई गल्लीतील भोई समाजाच्या लोकांना एकशे पस्तीस लोकांना मी वस्ती केलेली आहे. परंतु आज त्याच लोकांना फक्त पैशाचा आमिष दाखवून आपल्याकडं प्रत्येकाने वळवण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी माझ्या सुजाण मतदार बंधू आणि भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे की आमिषाला न बळी पडता आपल्याला अमूल्य मत शिंदे साहेब लाडक्या बहिणीचे जे पंधरा महिन्याला पंधराशे रुपये जे देतात ते एकवीसशे रुपये करतील. आणि पुढच्या सर्व अ, कामगारांसाठी मी कामगार सेनेमध्ये काम करत असताना मला अनेक समस्या जाणवल्या की यामध्ये की प्रत्येकाला अ, आपल्या जीवनावश्यक वस्तूपासून ते प्रत्येक गोष्टीची अडचण गरीब कुटुंबाला होते. तरी शिंदे साहेबांनी कामगारांसाठी योजना राबवली. त्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे गरीबातल्या गरीबापर्यंत आपली हे कामगारांचे सवलती त्यांच्या पदरात पाडण्यासाठी आमची नियुक्ती केली. त्याच्यामध्ये अं, आमचे सहकारी.
माझे मित्र जिल्हा अध्यक्ष अ, बांधकाम कामगार सेनेचे जिल्हा प्रमुख माननीय मदनुरे साहेब यांच्या सहकार्यानं आज आपल्या देगलूर शहरामध्ये शिवसेना ही उदयास आली हे नाकारता येणार नाही, कारण या धडपडीमध्ये आमचा पक्ष एक नंबरवर राहील यात शंका नाही. तरी माझ्या सुजाण मतदार बांधवांनी मला एक अमूल्य मत देऊन आमच्या पक्षाला धनुष्यबाण या निशाणीवर अ, धनुष्य या निशाणीवर बटन दाबून येत्या दोन तारखेला बटन दाबून प्रचंड मतानं विजयी करावं ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.